निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
बहुचर्चित व नगर जिल्ह्यात फेमस ठरलेलं बंटीशेठ बिर्याणीवाले या हॉटेलचा अकराव्या शाखेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात साकूर येथे संपन्न झाला. आता या हॉटेलची अकरावी शाखा जी आहे ती साकूर गावात सुरू करण्यात आली आहे. बिर्याणीसाठी स्पेशल असलेलं बंटीशेठ बाराहाते यांचं नाव मोठं आहे. आज साकूर येथे त्यांनी अकराव्या शाखेचं उद्घाटन केलंय. साकूर येथील युवा सेना तालुका प्रमुख योगेश पाटील खेमनर व ऋषिकेश काकडे यांनी या हॉटेलची नव्यानं सुरुवात केली आहे. याचं उद्घाटन नुकतंच पार पडलं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. या उद्घाटनासाठी प्रसिद्ध रीलस्टार असलेले गोपिशेठ यांची उपस्थिती आकर्षणाचा विषय बनली होती. यावेळी अनेकांनी गोपीशेठ यांना पाहण्यासाठी तोबा गर्दी केली होती. या हॉटेलच्या उद्घाटनासाठी अनेक मातब्बरांनी उपस्थिती लावली. यावेळी साकूरचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, भाजप नेते बुवाजी पाटील खेमनर, संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रौफभाई शेख, भाजपचे पूर्व मंडल अध्यक्ष गुलाब भोसले, राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर, भगवान उद्योग समूहाचे संचालक आदिकशेठ खेमनर, किशोर पाटील खेमनर, कोंडाजी कुदनर, महादू कुदनर, भागवत कुदनर, माऊली खेमनर, इसाक पटेल, अझर पटेल, सुभाष भुजबळ, बंडू खेमनर, सुदाम सागर, विकास पवार, मच्छिंद्र खेमनर, भीमराज जाधव, एकनाथ खेमनर, बाबाजी सागर आदी जण या उद्घाटन कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.